लांबसडक, घनदाट आणि काळेभोर केस हे तर प्रत्येक स्त्रीलाच आवडतं, पण समस्या असते ती म्हणजे भरपूर प्रमाणात होणारी केस गळती. मला सुद्धा भरपूर प्रमाणात केस गळतीची समस्या होती आणि त्यासाठी मी कुठलीही पार्लरची ट्रीटमेंट न घेता किंवा कुठलंही केमिकल माझ्या केसांवरती अप्लाय न करता विश्वास ठेवला तो अशा घरगुती उपायांवर, ज्याच्या माझ्या केसांसाठी भरपूर जास्त फायदा झाला आणि तोच मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करत असते. हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि हे होते माझे अगोदरचे केस आणि आता तुम्ही बघताय माझ्या केसांची लेंथ कमरेच्या खालपर्यंत छान पद्धतीनं वाढलेले आहेत. केस लांबसडक, घनदाट आणि काळेभोर सुद्धा झालेले आहेत ते या अशा पद्धतीच्या घरगुती उपायांमुळेच. घरगुती उपायासोबतच आपलं खाणं पिणं, त्याचबरोबर आपल्या झोपण्याच्या वेळा याचा सुद्धा केस वाढीवर भरपूर जास्त परिणाम होतो. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितपणे पाळल्या ना तर काही दिवसातच तुम्हाला सुद्धा केस गळतीची जी समस्या आहे ना ती समस्या वाटणारच नाही, उलट तुमच्या केसांची वाढ दुपटीने व्हायला लागेल. तर चला आज मी तुमच्यासोबत अशीच एक साधी सोपी घरगुती होम रेमेडी शेअर करणार आहे, ज्याच्यामुळे खरोखर तुमच्या केसांची सुद्धा वाढ व्हायला लागेल. आजच्या घरगुती उपायासाठी घेणार आहे मेथीदाणे. खरं तर मेथीदाणे केसांसाठी अतिशय फायदेशीर आहेत, वरदान आहेत, रामबाण आहेत. हे फक्त मी सांगते म्हणून नाही, तर हे सायंटिफिकली प्रूव्हन झालेलं आहे. सोबतच तुम्ही गुगलवर याची इन्फॉर्मेशनसुद्धा घेऊ शकता की मेथीदाणेमध्ये अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्याचा आपल्या केस वाढीसाठी भरपूर जास्त प्रमाणात फायदा होतो आणि नक्कीच तुम्हाला त्याच्यावर सुद्धा विश्वास बसेल. त्यासाठी मी घेतलेली आहे तितकीच इफेक्टिव्ह आणि आपल्या प्रत्येकाच्या घरात असणारी वस्तू, ती म्हणजे मेथीदाणे. फक्त केसांसाठीच नाही तर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा मेथीदाणे भरपूर जास्त फायदेशीर आहेत. तुम्ही दररोज मेथीदाण्याचा जर तुमच्या आहारामध्ये सुद्धा समावेश केला ना तर तुमच्या केस वाढीसाठी एक महिन्याचा वेळ लागणार असेल ना तर तो 15 दिवसांवर येईल. इतका जबरदस्त आणि इतका पटकन रिझल्ट तुम्हाला यायला लागेल. तर असो, आता इथं ना 2 चमचे इतकं मेथीदाणे जे आहेत ते मी एका स्टीलच्या भांड्यामध्ये घेणार आहे. आता माझ्या केसांची लांबी थोडीशी जास्त आहे म्हणून मी 2 चमचे घेतलेले आहेत. तुमचे केस जर लहान असतील तर तुम्ही 1 चमचा जरी घेतलं ना मेथीदाणे तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला इथं पुढची स्टेप करायची आहे ते म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता इथं ना मी साधं जे फिल्टरचं पाणी असतं तेच घेतलेलं आहे. शक्यतो बोरचं वगैरे पाणी वापरू नका आणि जर बोरचं पाणी असेलच तर ते उकळवून व्यवस्थित थंड करून घ्या आणि मगच ते पाणी वापरा, कारण बोरच्या पाण्याने सुद्धा भरपूर प्रमाणात केस गळती होते. आता पुढची गोष्ट इथं मी ॲड करते ती म्हणजे कलौंजी. आता कलौंजी म्हणजे कांद्याचं बी. तर कांद्याचं बी, कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात सल्फर असतं आणि आपल्या केसांची गळती कमी करण्यासाठी ते फायदेशीर ठरतं, म्हणून मी घेतलेले आहे इथं 1 चमचा इतकी कलौंजी. आता तिसरी गोष्ट तुम्हाला सांगते ती म्हणजे आहे कढीपत्ता. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात बीटा कॅरेटीन असतं, त्याचबरोबर आपले केस नैसर्गिकपणे सुंदर आणि काळेभोर ठेवण्यासाठी कढीपत्ता भरपूर जास्त फायदेशीर ठरतो. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे कढीपत्ता. आणि कढीपत्त्यासोबतच फक्त आपल्याला आपल्या केसांची वाढ व्हावी असं वाटत नाही, तर केसांमध्ये एक छान व्हॉल्यूम असावा, केस आपले दाट दिसावेत, त्यासाठी इथं घेतलेली आहे जास्वंदाची पानं. तुमच्याकडे जास्वंदाची फुलं असतील तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता माझ्याकडे जास्वंदाची पानं आहेत त्यामुळे मी तीच घेतलेली आहेत.
आता ही दोन्ही जास्वंदाची पानं आणि कढीपत्त्याची पानं व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि मगच ती आपल्या या hair सिरम बनवण्यासाठी आपल्याला वापरायची आहेत. तर व्यवस्थित ही पानं जी आहेत ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या स्टीलच्या भांड्यामध्ये ही पानंसुद्धा टाकून घ्यायची आहेत. आता छान पद्धतीनं ही जी पानं आहेत ती व्यवस्थित मी कट करून टाकते, जेणेकरून पाण्याचा जो अर्क आहे तो आपल्या hair सिरममध्ये व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं उतरेल. आता छान ही पानं जी आहेत ती मी कट करून टाकली. आता त्यानंतर पुढची तितकीच महत्त्वाची गोष्ट इथं मी घेतलेली आहे ते म्हणजे आवळा. आवळासुद्धा आपल्या केसांसाठी भरपूर जास्त फायदेशीर आहे, ज्याच्यामध्ये भरपूर जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे आपल्या केसांना एक नैसर्गिकपणे शाईन येते, चमक येते. केस आपले काळेभोर राहण्यासाठी भरपूर जास्त फायदेशीर ठरतो तो म्हणजे आवळा. सध्या थंडीचा सीझन आहे, बाजारामध्ये भरपूर जास्त प्रमाणात आवळे अवेलेबल आहेत, तुम्ही त्याचा आहारामध्ये सुद्धा वापर करू शकता आणि या अशा पद्धतीनं एक्सटर्नली सुद्धा तुम्ही तुमच्या केसांसाठी त्याचा वापर करू शकता. आता मी साधारणतः एक आवळा इतका घेतलेला आहे. आवळा छान आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना या स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला इतर गोष्टींसोबत आवळासुद्धा ॲड करायचा आहे. आता आवळा जो आहे ना, ज्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या केसांना किंवा आपल्याला चेहऱ्याला चमक येण्यासाठी व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि त्यासाठी मी इथं आवळा जो किसलेला आहे त्याच्यातला आवळा अर्धा जो आवळा आहे तर तो या hair सिरममध्ये टाकणार आहे आणि अर्धा जो आवळा आहे तो आपल्या पुढच्या प्रोसेससाठी तसाच ठेवलेला आहे. आता व्यवस्थित हे सगळे घटक आहेत ते व्यवस्थित मिक्स करायचे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान पद्धतीनं शिजवून घ्यायचं आहे. शक्यतो बारीक गॅसवर जितके आपण प्रोसेस करू ना तितकं आपलं hair सिरम खूप इफेक्टिव्ह आणि पॉवरफुल तयार होतं. आता जसजसं आपल्या पाण्याला छान पद्धतीनं उकळी येईल त्या पद्धतीनं मेथीदाणे असेल, कलौंजी असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असेल याचा संपूर्ण एक्स्ट्रॅक्ट जो आहे तर तो पाण्यामध्ये उतरला जातो. हळूहळू पाण्याचा कलर जो आहे तो चेंज होतोय. तर घरगुती उपायांमध्ये ना सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्येच अवेलेबल असतात आणि याच घरातल्या वस्तू वापरून आपण आपल्या केसांना खरोखर छान लांबसडक, घनदाट आणि काळेभोर करू शकतो. त्याचबरोबर ना आपल्या केसांमध्ये नवीन hair ग्रोथसुद्धा व्हायला लागेल. काही दिवसांनी जर हा तुम्ही उपाय केला ना तर तुम्हाला तुमच्या केसांमध्ये hair ग्रोथ झालेलीसुद्धा दिसेल. तर छान पद्धतीनं हे hair सिरम आहे तर ते व्यवस्थित अर्धं पाणी झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. तुम्ही इथं बघू शकता पाण्याची क्वांटिटी अर्धी होईपर्यंत मी गॅसवर ठेवलं होतं, नंतर गॅस बंद केला. थोडा वेळ हे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर ना गाळणीने आपल्याला छान पद्धतीनं हे जे तयार करून घेतलेलं hair सिरम आहे तर ते गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साधारणतः एक बाउल इतकी क्वांटिटी आपल्या ह्या hair सिरमची झालेली आहे आणि या hair सिरममध्ये आपण आपल्या केसांच्या वाढीसाठी फायदेशीर असणाऱ्या सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत आणि त्याचमुळे आपलं हे hair सिरम इतकं इफेक्टिव्ह आणि पॉवरफुल तयार झालेलं आहे की एका आठवड्यातच तुम्हाला तुमच्या केसांमध्ये बदल झालेला दिसेल.
आता हे hair सिरम तयार करून घेतल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप करायची आहे ती म्हणजे hair सिरममधून शिल्लक राहिलेले हे जे मेथीदाणे आहेत, कलोंजी आहेत, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं, जास्वंदीची पानं या सगळ्या गोष्टी फेकून न देता आपण या गोष्टीसुद्धा आपल्या hair मास्क म्हणून केसांसाठी वापरणार आहोत. कारण आपण केसांमध्ये hair सिरम, त्याचबरोबर hair मास्क आणि hair ऑइलिंग या 3 स्टेप जर फॉलो केल्या तर आपल्या केसांमध्ये कुठलीही समस्या असू दे, म्हणजे वर्षानुवर्ष जरी तुमच्या केसांची गळती होत असेल, केस तुमचे गळत असतील, केस अकाली पांढरे व्हायला लागले असतील, अशा कुठल्याही जरी समस्या असतील ना तर या उपायामुळे त्या नक्कीच कमी होतील. कारण आपण फक्त एक उपाय करत नाही तर एकाबरोबर आपण तीन तीन उपाय करत आहोत आणि ज्याचा आपल्या केस गळती कमी होण्यासाठी आणि खरोखर केसांची वाढ दुपटीने होण्यासाठी भरपूर जास्त फायदा होईल. आता त्यामध्येच ना मी शिल्लक राहिलेला थोडासा आवळा होता तो सुद्धा hair मास्कमध्ये टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्या केसांना छान पद्धतीनं शाईन यावी, सिल्की आणि शाईन आपले केस व्हावेत, जेव्हा आपण hair वॉश करू तेव्हा छान केसांमध्ये स्मूथनेस यावा, त्यासाठी मी इथं ॲड करणार आहे तो म्हणजे ॲलोवेरा जेल. आता ॲलोवेरा जेल तुम्ही ॲड करू शकता किंवा अशा पद्धतीनं ताजी कोरफड आहे तीसुद्धा तुम्ही प्लांट बेस ॲड करू शकता. फक्त ही कोरफड वापरताना ती लगेच शक्यतो वापरायची नाही, ते पान तोडल्यानंतर साधारणतः 15 मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला घरगुती उपायांसाठी कोरफड वापरायची आहे. या सगळ्या वस्तू मिळून आपण एक छान पद्धतीनं एक hair मास्क बनवणार आहोत, जो hair मास्क आपल्या केसांमध्ये छान पद्धतीनं केसांच्या मुळांवरती, पूर्ण केसांच्या hair लेंथवरती तुम्ही अप्लाय करू शकता, ज्याच्यामुळे केसांमधला रफनेस असेल, केसांमधला ड्रायनेस असेल तर तो जाण्यासाठी मदत होणार आहे. आता hair मास्क बनवताना त्याच्यामध्ये व एक्स्ट्रा पाणी न टाकता तयार केलेलं हे जे सीरम आहे तेच थोडंसं आपण hair मास्कमध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपला hair मास्क खूप जास्त पॉवरफुल तयार होईल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं सीरम टाकलेलं आहे आणि छान पद्धतीनं आपल्याला बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता तयार केलेला हा hair मास्क तुम्ही बघू शकता, या कन्सिस्टन्सीमध्ये मी तयार करून घेतलेला आहे. खूप जास्त पातळसुद्धा करायचा नाही, जेणेकरून त्याचं ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्याला केसांना व्यवस्थित करता येत नाही. तर साधारणतः या कन्सिस्टन्सीमध्ये हा hair मास्क तयार झालेला आहे. छान पद्धतीनं सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या hair मास्कमध्ये आलेल्या आहेत आणि त्यानंतर मी तयार करून घेतलेला आहे hair सिरम. आता पुढची स्टेप आपल्याला करायची आहे ती म्हणजे केसांमध्ये मॉइश्चर राहावं, कारण थंडीमध्ये केस ड्राय पडू नयेत किंवा स्काल्प आपलं ड्राय पडू नये, त्यासाठी आपला हा जो hair मास्क आपण अप्लाय करणार आहोत त्याच्यामध्ये मी इथं थोडंसं खोबरेल तेल टाकलेलं आहे. जे कुठलं तेल तुम्हाला सूट होत असेल तर ते तुम्ही तुमच्या hair मास्कमध्ये टाका किंवा थोडंसं तेल टाकल्यानंतर hair मास्क आपला छान पद्धतीनं मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून थंडीत जरी आपण hair मास्क आपल्या केसांवरती अप्लाय केला ना तरीसुद्धा आपलं स्काल्प किंवा केस ड्राय पडत नाहीत किंवा रुक्ष कडकडीत दिसत नाहीत. केसांमध्ये एक स्मूथनेस येतो, त्यासाठी आपण इथं hair ऑइल ॲड केलेला आहे.
तर चला आता पुढची स्टेप म्हणजे आपण तयार करून घेतलेलं हे जे hair सिरम आहे, तर हे hair सिरम आपल्या केसांमध्ये छान पद्धतीनं व्हॉल्यूम मेंटेन करण्यासाठी, केसांमध्ये एक छान पद्धतीनं स्मूथनेस येण्यासाठी आपल्याला हे hair सिरम एका अशा पद्धतीनं स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे की पुढचे 7 दिवस किंवा 15 दिवस, शक्यतो 7-7 दिवसाचंच तुम्ही बनवून फ्रेश तुमच्या केसांवरती अप्लाय करा. पुढच्या 7 दिवसांसाठी तुम्ही हे hair सिरम तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकाल. आता हे hair सिरम अप्लाय करताना तुम्ही हेअर वॉश केला नाही तरीसुद्धा चालेल. हे केसांवरती मुळांमध्ये अप्लाय करायचं, हलक्या हातानं मसाज करायचा आणि तसेच केस सुकू द्यायचे. नॉर्मल केस आपले होऊन जातात. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा hair सिरम केसांवरती अप्लाय करू शकता. आणि त्यानंतर तयार केलेला हा जो hair मास्क आहे तर तो तुम्हाला केस धुण्याच्या अगोदर अर्धा तास केसांवरती अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हेअर वॉश करायचा आहे. हेअर वॉश केल्यानंतर तुम्हाला hair सिरम तुमच्या केसांवरती अप्लाय करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही ही स्टेप जी आहे तर ती रिपीट करू शकता. तर अशा पद्धतीनं आजचा हा घरगुती उपाय नक्की तुम्हाला तुमची केस गळती कमी करण्यासाठी फायदेशीर ठरेल. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा.